रन होते की नाही?
Can you believe it? What a stunning catch! That's not where I wanted it to go. Come on. It's oh, can you believe it? What a stunning catch! That's not where I wanted it to go. Come on.
There you go, chase that down, mate. Go on, put the dive in. Oh, hey. Saved his team too. Oh!
That is tremendous. That is outstanding.
Couple that are round about the same level. Carved away, man, he's out at back point. And it's gone. It's a great catch. It's a great catch from Glenn Phillips.
Now, this is off the edge. They're coming in. I don't know if it's going to carry. He'll have to dive. Oh, gets there. Gets there and puts it down.
Too far. Oh, that is some picture. Some camera angle.
This was fantastic from Phillips. What a catch. Really did set the tone, that first one. Got the great man, but it said to the Black Caps, that is what we've got.
बसा. बसा आपण. सगळ्यांनी ही क्लिप पाहिली. मला वाटतं झालं ना, सगळ्यांनीच ती पाहत असताना हा जो खेळाडू आहे त्याचं नाव आहे ग्लेन फिलिप्स, न्यूझीलंडचा खेळाडू आहे. इथे चार पाच कॅच पकडताना आपण पाहिलं, एक कॅच ड्रॉपही झाला आहे, पण त्यावेळेस त्याचा असलेला जो प्रयत्न आहे तोही आपण सगळ्यांनी पाहिला. आता आपण विषयाला सुरुवात करू. आजची सत्कार मूर्ती आपल्या महाविद्यालयाची सुवर्णकन्या कुमारी स्वाती उईके हिचा आपण या ठिकाणी भरभरून सत्कार करतो आहे. सत्कार करत असताना गिरीपूजे सरांनी, गबने सरांनी आणि स्वतः स्वातीने सुद्धा काही गोष्टी आपल्याला सांगितल्या.
आणि मग हे सांगितल्यानंतर आपण टाळ्या वाजवल्या. मग माझ्या असं लक्षात आलं की हा कार्यक्रम ऐकत असताना काही लोक इतके हिप्नोटाईज झाले होते की त्यांचे हात जर असे असतील तर ते टाळ्या वाजवा म्हटल्यानंतर असे झालेच नाही, ते असेच राहिले. म्हणजे टाळ्या खऱ्या अर्थानं वाजल्याच नाही. म्हणून स्वातीकरता या सभागृहामध्ये असणाऱ्या प्रत्येकानं स्वाती वगळून आपण टाळ्या वाजवायच्या. One two three start. चला, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्यात. अजूनही एखादा असा बहादर असेल तर मी नाही वाजवणार, तर हा भाग सोडून देऊया आपण, नाही का? तर स्वातीचा सत्कार करत असताना स्वातीनं म्हणता म्हणता गमतीनं का होईना, अनावधानानं का होईना असं म्हटलं की मी प्राचार्यांचं अभिनंदन करते. तर आभार हा वेगळा विषय आहे, पण एखाद्या गोष्टीसाठी आपण अभिनंदनासाठी पात्र व्हावं. आभार म्हणजे आपण एखाद्यावर एखादा ज्याला म्हणता येईल ना परोपकाराच्या भावनेतून, कर्तव्य बुद्धीतून, जबाबदारीच्या भावनेतून काम करत असतो आणि मग त्याच्याप्रती आपण आपल्या सद्विवेकाला अनुसरून काय करत असतो, आपला भाव व्यक्त करत असतो, त्यामधून आभार आपण मानतो. पण स्वाती अशी मुलगी आहे की वारंवार ती पहिल्या वार म्हणजे फर्स्ट इयरपासून आपल्या महाविद्यालयामध्ये आहे. सातत्यानं जी जी स्पर्धा होईल त्या त्या स्पर्धेमध्ये तिचं जे परफॉर्मन्स आहे हा परफॉर्मन्स पदकापर्यंत तिला घेऊन जातो आणि मग तिला मिळालेलं पदक हे तिला पदक मिळतं, पर्यायानं महाविद्यालयाला पदक मिळतं, महाविद्यालयाला पदक मिळालं, पर्यायानं महाविद्यालयाच्या सर्व घटकांना त्याचा लाभ होतो किंवा ते सगळेजण लाभार्थी ठरतात. या अनुषंगानं कोण आहे स्वाती उईके असं ज्यावेळेस आम्हाला विचारतो, आज लोकमतमध्ये बातमी आहे, वेगवेगळ्या पेपरला बातमी येत असते, तर त्यावेळेस ते हे नाही विचार करत की फक्त स्वाती एकटी आहे. समोरचा हा विचार करतो की समर्थ महाविद्यालयामध्ये अशा अशा प्रकारचं काय होतंय, नोंद घेतली जाते, अशा अशा प्रकारे विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं जातं, अशा अशा प्रकारे विद्यार्थ्यांकडून अशा प्रकारची पदकं वसूल केली जातात.
आणि यामुळे महाविद्यालयाचाही सन्मान होतो. स्वाती अशी विद्यार्थिनी आहे की तिनं हा महाविद्यालयाला अनेक वेळा हा सन्मान प्राप्त करून दिला आहे. महाविद्यालय स्तरावर सन्मान प्राप्त करून दिला आहे, देश पातळीवरही तिनं आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं विद्यापीठातर्फे राज्यातर्फे अनेक ठिकाणी प्रतिनिधित्व केलं आहे. त्यावेळेस स्वाती ही आपलं प्रतिनिधित्व करत असते, म्हणून आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान असला पाहिजे, त्याचा आनंद असला पाहिजे. आणि म्हणून या अनुषंगानं आपण स्वातीकडे पाहिलं पाहिजे. गिरीपूजे सरांनी सांगितले की स्वातीची उंची त्या मानानं कमी आहे, कारण की ज्यावेळेस आम्ही खेळाडू बघतो त्यावेळेस बघा, विशेषतः वेस्ट इंडिजचे खेळाडू बघा, त्यांची उंचपुरी अशा प्रकारची देह असते, त्यांचं ज्याला म्हणता येईल वजन, हे सगळंच पाहिल्यानंतर समोरच्या संघामध्ये धडकी भरावी अशा प्रकारचं त्यांचं काय आहे एकूण व्यक्तिमत्व असतं. स्वातीला मेडल मिळाल्यानंतर किंवा प्रत्येकाला मेडल मिळाल्यानंतर तिघ जण तिथे उभे असतात. एक मधात असतो ज्याला गोल्ड मेडल मिळालं आहे, त्याच्या साईडला असतो ज्याला सिल्वर मिळाला आहे आणि त्याच्या बाजूला जो असतो त्याला ब्रॉन्झ मिळाला आहे. अशा प्रकारचे त्या तिघा जणांचा एकत्रितपणे फोटो घेतला जातो. आणि मग तुम्ही जर हा बऱ्याच वेळेस फोटो पाहिला असेल स्वातीचा, बऱ्याच वेळेस विचार बोलतो आहे मी, बऱ्याच वेळेस ज्यावेळेस आम्ही हा फोटो पाहतो सांघिकचा की या तिघांना मेडल मिळाला आहे, त्यावेळेस हिच्या आजूबाजूला असलेले जे दोन स्पर्धक आहे ते दोन स्पर्धक तिच्यापेक्षा नक्कीच दीड दोन फुटानं काय असतात, उंच असतात. म्हणजे स्वाती जर इतकी असेल तर तिच्या बाजूला उभा असलेला तो असा आहे, जसं की गिरीपूजे सरांनी मी ज्यावेळेस उभं राहतो तसं. पण आपल्याला उभं राहायचं असते नाही का? तर त्यावेळेस आपल्या असं लक्षात येते की मूर्ती लहान पण कीर्ती महान. स्वातीला या लोकांना पराभूत करून स्वातीनं काय केलं आहे, गोल्ड मेडल मिळवलं आहे. आणि मग त्याकरता आवश्यक असणारी जी ज्याला म्हणता येईल सातत्य असतं, चिकाटी असते, मेहनत असते, ती मेहनत आपण किती घेतली पाहिजे त्याकरता मी ही तुम्हाला क्लिप दाखवली. दोन चार दिवसापूर्वी या ग्लेन फिलिप्सचं मी एक लेख वाचला आणि लेख वाचल्यानंतर त्या असं लक्षात आलं की हा जो ग्लेन आहे न्यूझीलंडचा खेळाडू आहे, त्याचं वर्णन करत असताना असं म्हटलं की याला आपलं सर्वसाधारणपणे या भूतलावर वागत असताना काय असतं, गुरुत्वाकर्षण असतं. आपल्याला मर्यादा असतात की येथून कितपर्यंत उडी मारावी, हवेत किती उडी मारावी, ज्याला म्हणते किती लांब झेप घ्यावी.
हे जे आपण मगाशी क्लिप पाहिली त्यामध्ये दोन चार प्रसंग आहेत. एक त्यानं बॉर्डरवर क्रॉस क्रॉस करणारा किंवा चौका जात असताना तो चौकार त्यानं थांबवला. चौकार जवळजवळ तिथून जात होता, पण यानं जी हवेत उडी मारली आणि हवेत उडी मारल्यानंतर मग चेंडू थांबवला. तुम्ही क्लिप जर व्यवस्थित पाहिली असेल तर म्हणजे त्यानं स्वतःला झोकून दिलं. त्यानंतर अशक्य प्राय वाटणाऱ्या गोष्टी, त्यानं जे घेतलेले सगळे झेल आहेत ते कसे आहेत, अशक्य प्राय वाटणारे गोष्टी आहेत, ते झेल त्यानं घेतले आहेत. म्हणजे आपल्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही की हा कॅच होऊ शकतो, आपल्या डोळ्यावर हा विश्वास बसणार नाही की हे होऊ शकतं, पण हे सगळं त्यानं केलं आहे. आणि मग ज्यावेळेस या ग्लेनला विचारलं की हे सगळं तू कसं करू शकतोस, आमच्या तर हे स्वप्नातही येत नाही किंवा आम्हाला अशा प्रकारची स्वप्नही पडत नाही. त्याच्या ज्या ॲक्च्युली असलेल्या ज्या काही चित्रफितीमधल्या ज्या घटना आहेत त्या घटना आपल्या स्वप्नातही येत नाही. आपल्या स्वप्नामध्ये वेगवेगळ्याच घटना येत असतात की मला हे खायला मिळालं, गुलाबजामुन खायला मिळाला, मला इडली खायला मिळाली वगैरे वगैरे. मग त्यानं असं सांगितलं की मला माहिती आहे. काय माहिती आहे? मला हे माहिती आहे की माझ्याकडे कौशल्य आहे, माझ्याकडे क्रीडा क्षेत्रामध्ये किंवा ज्या खेळामध्ये मी खेळतो आहे त्याचं कौशल्य आहे, पण या कौशल्याला जर मला चकाकी द्यायची असेल, या कौशल्यामध्ये मला जर वाढ करायची असेल तर मला एक गोष्ट करावी लागेल. ती गोष्ट कोणती? ती गोष्ट म्हणजे मला आपल्या शरीरामध्ये फिटनेस ठेवावा लागेल. आणि मग त्यानं असं सांगितलं की मी जवळजवळ रोज आठशे ते बाराशे काय करतो, पुशअप काढतो. रोज आठशे ते बाराशे काय करतो, पुशअप काढतो. आणि मग तेव्हा कुठे ही जी शक्ती आहे, का आहे, आपण मनानं कितीही सक्षम असो, मनानं आपण कितीही सक्षम असलो, पण जर आपलं शरीर साथ देणार नसेल तर मग आपल्याला यश मिळणार नाही. आपलं मन ऐकतं पण आपल्या शरीरानंही ते ऐकलं पाहिजे. आपल्या मनानं दिलेली ऑर्डर आपल्या शरीरानं इम्प्लिमेंट केली पाहिजे. त्याकरता आपल्याला काय करावं लागेल, शरीरही तशा पद्धतीचं फिट ठेवावं लागेल. आणि हे जर फिट ठेवायचं असेल तर त्याकरता व्यायामासारखा दुसरा काय नाही, मार्ग नाही. व्यायाम किंवा ज्याला म्हणता येईल फिटनेसच्या दृष्टिकोनातून हे फक्त एका दिवसाचा विषय नाही आहे.
जोपर्यंत आम्ही मरत नाही तोपर्यंत हा व्यायाम आमचा काय असला पाहिजे, अखंडपणे चालू असला पाहिजे. तर आपलं शरीर आपल्या मनाचं ऐकेल. तुमच्या मनानं कितीही चांगले आदेश दिले पण शरीर जर कामच करत नसेल, आपलं शरीर जर कसं असेल, फिक्स मोडमध्ये असेल, फिक्स मोड ज्याला म्हणतो आपण, किंवा आपल्या शरीरानं आपल्या मनाच्या लाईनला, लिंकला जर ब्लॉक केलं असेल, मग आपण कितीही ऑर्डर केले, कितीही मेसेज टाकले, पण आपलं काय झालं आहे, ब्लॉक झालं आहे. आपलं शरीर आपल्याला प्रतिसादच देत नाही आहे. मग अशा वेळेस आपल्याला काहीच आपल्या हाती मिळणार नाही. म्हणून आपण रामदासांनी सांगितल्याप्रमाणे काय केलं पाहिजे, बलोपासना केली पाहिजे, आपण शरीर कमावलं पाहिजे, आपलं शरीर इझी मोडवर आलं पाहिजे. इझी मोड म्हणजे काय? इझी मोड म्हणजे आपण म्हणू तेव्हा, नाही तर आपल्याला बघा आजूबाजूला बरेच आपल्याला दिसतात की त्यांना एखादं काम सांगितलं तर ते टल्लम टुल्लम नाही का. दुसऱ्या भाषेमध्ये एक इकडं चांगला शब्द आहे की बरेच लोक हलके नसतात, असा तो शब्द आहे. हलके नसतात, हलकाही नसते असा तो शब्द आहे की याच्याकडे हलकाही नाही, याच्याकडे काय नाही, हलकाही नाही. आपलं शरीर जर तंदुरुस्त असेल ना तर त्याकरता आपण आपल्या पंतप्रधानांचंही काय केलं पाहिजे, लक्ष, उदाहरण लक्षात ठेवलं पाहिजे. पंच्याहत्तर वर्षाचे होतात आहे आपले पंतप्रधान, पण त्यांचं शेड्यूल बघा, सकाळपासून तर ते उशिरा रात्रीपर्यंत कसं आहे, पॅक आहे. आराम विश्राम हे त्यांना माहिती नाही. हे कशामुळे शक्य झालं आहे? मध्यंतरी विराट कोहलीनं एक बघा काय टाकली होती, मला आता नक्की सांगता येणार नाही, पण इंस्टाग्रामवर एक पोस्ट टाकली होती व्यायाम करताना. आणि मग माझं कोणी फॉलोअप करेल का अशा प्रकारचा तो एक प्रश्न होता. तर हा फॉलोअप कोणी केला? एका महिन्यानंतर नरेंद्र मोदींनी त्यावर आपली काय दिली, रिप्लाय दिला. आणि मग नरेंद्र मोदी सकाळी करत असलेला व्यायाम नरेंद्र मोदींनी शेअर केला. म्हणजे या व्यायामातून आपल्याला काय करता येईल, आपलं शरीर, आपली बुद्धी, आपलं मन, आपलं मनगट काय करता येईल, सशक्त करता येईल, मजबूत करता येईल. आणि क्रीडा असा प्रकार आहे की ज्यामध्ये तुम्ही जर फिट नसाल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी आउट व्हावं लागतं. म्हणून क्रीडा क्षेत्रामध्ये फिटनेसला फार महत्त्व आहे.
आणि जो फिट राहतो तोच नीट राहतो. म्हणून क्रीडा प्रकारामध्ये बघा, जास्त लोक जास्त वयाचे तुम्हाला दिसणार नाही. फार बोटावर मोजण्या इतकी लोक आहे की ज्यांनी पस्तीसी नंतर क्रीडा क्षेत्रामध्ये आपला दबदबा कायम ठेवला आहे. फार कमी बोटावर मोजण्या इतकी. म्हणून आपण काय केलं पाहिजे, या निमित्तानं आपल्या फिटनेसकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण जर फिटनेस व्यवस्थित ठेवला तर आपली सगळी कामं काय होतील, सुकर होतील. कधी काळी तुम्ही विराट कोहलीला पाहिला असेल, असा गोलमटोल गो विराट कोहली होता, किंवा विराट कोहलीचे अगोदरचे काही फोटो बघा, हा जाड असलेला विराट कोहली. या विराट कोहलीनं स्वतःला बदलवलं आणि स्वतःला बदलवल्यानंतर मग फिटनेसच्या मदतीनं जर आपण बदल केला तर काय होतो, जग बदलल्याशिवाय राहत नाही. आपण जर या अनुषंगानं प्रयत्न केले तर जग नुसतंच बदलत नाही, तर आपल्यामध्ये झालेल्या बदलाची काय करते, नोंद घेते. म्हणून या निमित्तानं आपण काय करूया, फिटनेसचा संकल्प करूया. मी रोज व्यायाम करेल अशा प्रकारचा संकल्प करूया. आणि राहिला प्रश्न स्वातीचा, तर स्वातीनं यापुढेही काय करावी, खूप सारी प्रगती करावी. आपल्याकडे एम ए पण आहे स्वाती, त्याच्यामुळे एवढ्यात सोडण्याची काही घाई करू नये. आणि मग सगळ्यात शेवटी हे सगळे जितके मेडल मिळालेत ना गिरेपूजे सर, या सगळ्या मेडलला किंवा आतापर्यंत मिळालेल्या मेडलची एक यादी तयार करा, एखादा फ्लेक्स बनवा, तो लावा, म्हणजे जेणेकरून आमच्या सगळ्या बाकीच्या विद्यार्थ्यांना, असलेल्या विद्यार्थ्यांना, येणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्यापासून काय मिळेल, प्रेरणा मिळेल. राहिला प्रश्न सपोर्ट, तर सपोर्टचा हा विषयच नाही. आपल्याला सपोर्ट हा का आहे, आनंदाचा भाग आहे, तो आपल्यासाठी अवजड भाग नाही आहे. समर्थ महाविद्यालयामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला सपोर्ट पाहिजे आहे, त्याला सपोर्ट मिळाला नाही असं कधी झालं नाही, होत नाही आणि होणार नाही. म्हणून महाविद्यालय भक्कमपणे काय आहे, तुमच्या पाठीशी आहे, चिंता करायचं काम नाही. फक्त आपल्यातली प्रतिभा ओळखा आणि काय करा, मार्गक्रमण करा. स्वातीनं आम्हाला या सगळ्यांना ही संधी उपलब्ध करून दिली, म्हणून स्वातीचे आभार. धन्यवाद.